Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स. विजय वडेट्टीवार म्हणाले, दहशतवाद्यांनी पर्यटकांना धर्म विचारला नाही. नितेश राणेंचं चवताळून प्रत्युत्तर. राजे लखुजी भोसलेंच्या ऐतिहासिक तलवारीचा परस्पर लंडनमध्ये लिलाव. राज्यातील पाकिस्तानच्या नागरिकांवरून शिंदे आणि फडणवीसांचं परस्पर विरोधी वक्तव्य. मी नेव्ही ऑफिसरच्या विधवेला काय उत्तर देऊ? जम्मू काश्मीरच्या विधानसभेत मुख्यमंत्री भावूक. सिमेंट ब्लॉक बनवणाऱ्या कंपनीमध्ये चक्क MD drugs factory, 8 कोटींचा मुद्देमाल जप्त. म्हाडाचा दिवाळीपूर्वीच धमाका, मुंबईत 5000 घरांची लॉटरी निघणार. संजय गायकवाडांनंतर रोहित पवारांचा पोलिसांवर गंभीर आरोप. बीडमध्ये किती पाकिस्तानी नागरिक? पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडून आकडेवारी जाहीर. सोलापूर APMC निवडणुकीच्या 4 जागांचा निकाल जाहीर. भाजप विरुद्ध भाजप आमदारांमध्ये चुरस, कोण विजयी? राज्याला हादरवणाऱ्या शिक्षण विभागातील घोटाळा प्रकरणी ईडीकडून दखल, आरोपींना तपशील मागितला. मुंबईकरांसाठी वाईट बातमी, बेस्ट बसच्या तिकिटाचे दर वाढणार. कधी काळी मंत्रालयात आग पेटली होती आणि आता मुंबईमधील ईडी कार्यालयात सुद्धा मध्यरात्री आग लागली. महत्त्वाची कागदपत्रे आणि पुरावे जळून खाक. नक्षलांच्या विरोधात दंडकारण्यात इतिहासातलं सर्वात मोठं ऑपरेशन, अनेक कमांडरसह शेकडो चक्रव्यूहात, नक्षलवाद्यांच्या मुळावर अखेरचा घाव. अजित पवार गटाला दे धक्का, आबांकडून मामांचा पराभव. आदिनाथ कारखान्याच्या अध्यक्षपदी नारायण पाटील. तुम्ही आम्हाला धमक्या देऊ शकत नाही, काश्मीर आमचा अविभाज्य भाग, खासदार ओवैसींनी पाकिस्तानला ठणकावला. गुलाल आमचा, सोलापूरच्या दोन्ही देशमुखांवर फडणवीसांचा पठ्ठ्याच वरचढ. बाजार समितीत सचिन कल्याण शेट्टींचा मोठा विजय. आता पाकिस्तानची खैर नाही, भारतीय सैन्यांना स्वीडकडून मिळालं सहारक शस्त्र. कार्ल गुस्ताफ रॉकेट लॉन्चर शत्रूची दानादान उडवणार. युद्धाच्या आधीच पाकिस्तानला दणका, खास मित्राची भारतासोबत जवळकी केली ही महत्त्वाची घोषणा. बडतर्फ रणजित कासलेच्या अडचणीत आणखीन वाढ, अंबाजोगाईत चौथा गुन्हा दाखल, धक्कादायक कारण आलं समोर.
वाल्मिक कराडांचा मुक्काम असलेल्या जेलमध्ये रणजित कासलेला धोका, तातडीने हर्सुल कारागृहात हलवलं. नागपूरमध्ये आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीत गँगवारचा भडका, प्रवेश गुप्ता न सापडल्याने अविनाश भुसारींना गोळ्या घालून संपवलं. गाय वाटप घोटाळ्यातील IAS अधिकारी शुभम गुप्ताची पुन्हा चौकशी, आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंची माहिती. नेमकं प्रकरण काय? भीषण अपघात, भरधाव बोलेरो ट्रकवर आदळली, चौघांचा घटनास्थळीच मृत्यू. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावरील घटना. कबड्डीच्या सामन्यावरून उफाळला वाद, नाशिकमध्ये विद्यार्थ्यांचा जोरदार राडा, शाळेबाहेरच फ्री स्टाईल हाणामारी. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.